जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर सात फेब्रुवारी अधिक अधिक जवळ येत आहे. अर्थातच आपल्या सर्वांच्याच लक्षात आलं असेल की सात फेब्रुवारीला या जगातील सर्वात विद्वान असणारे भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव बोधिसत्व तुम्हा सर्वांचे उद्धार करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सहचारिणी अर्धांगिनी तुम्हा आम्हा नऊ कोटी लेकरांची आई, साऱ्यांची उद्धार करते त्यागमूर्ती करुणामूर्ती माता रमाई यांची जयंती सात फेब्रुवारीला आहे. वनंद तर वनंद आपणा सर्वांनाच माहीत आहे, माता रमाईंची जन्मभूमी, जिथं माता रमाईंचा जन्म झाला आहे, ज्या भूमीमध्ये माता रमाईंची एवली एवली पावलं उमटलेत, अशी माता रमाईंची जन्मभूमी, ज्या भू भूमीला माता रमाईंचा फक्त सात वर्षाचा सहवास लाभला. माता पित्यांचं छत्र हरवल्या कारणानं माता रमाईंना वयाच्या सातव्या वर्षीच वनंद सोडावं लागलं आणि तेव्हा मात्र त्यांना गोविंदपूरकर मामा आणि काका हे त्यांना घेण्यासाठी मुंबईवरून गावाला आले होते आणि तेव्हा मात्र माता रमाई भावूक झाल्या होत्या. त्या सात वर्षाच्या रमाई भावूक झाल्या होत्या आणि एवल्या एवल्याशा मनाला असंख्य असं प्रश्न पडले होते आणि त्या इकडे तिकडे बघत होत्या, आपला गाव निहाळत होत्या, आपल्या माता पित्याची जन्मभूमी बघत होत्या, जिथे आपण खेळलो, जिथे बागडलो, आपली भावंडं इथं होती, आपण तिथं खेळून यायचो, इथं आईबापांच्या कुशीमध्ये त्या सुखाचे क्षण त्यांना आठवत आठवायला लागले आणि त्या भावूक झाल्या, चौफेर नजर फिरवू लागल्या, त्या गावाकडे बघू लागल्या आणि आपोआपच त्यांच्या डोळ्यातनं अश्रू गळू लागले होते. इतक्या लहान वयातसुद्धा एवढा समज असणारे आपल्या माता रमाई गाव बघून त्या रडत होत्या. त्यांच्याकडे बघून कोणालाही अंतःकरण म्हणजे आपल्याला असं वाचायला मिळतं, तर अशा अवस्थेमध्ये जड अंतःकरणाने रमाईंनी त्या गावाला निरोप दिला. ते पोरके झालेली भावंडांना हाताला घेतलं आणि त्या मामा आणि काकांच्या सोबत निघाल्या होत्या. पण चार पावलं माता रमाईंनी चालत असतानाच तिथंच थांबल्या आणि काही मागं वळून बघितलं त्यांनी, परत एकदा आपल्या त्या जन्मभूमीला बघितलं आणि तेव्हासुद्धा माता रमायांच्या एवढू एवढूशा मनामध्ये असंख्य विचारांचं काहूर उठलं होतं की आपण या मातृभूमीत, आपल्या जन्मभूमीमध्ये आपण आता परत येणार आहोत का? आपल्याला इथं येता येईल का? जिथं आपल्या आईबापांचा आपल्याला सहवास लाभला त्या भूमीला आपल्याला परत येता येईल का? आपल्याला ते दिवस परत खेळता येतील का? असे असंख्य प्रश्न रमाईंना पडले आणि खूप भावूक झाल्या होत्या. आणि त्यांनी त्यांना तिथेच कळून चुकलं होतं की आता तरी इथं परत येता येणार नाही आपल्याला, कधीच आपल्याला या आपल्या जन्मभूमीमध्ये येता येणार नाही. आणि असं म्हणून भावूक झालेल्या रमाई जड अंतःकरणाने परत माघारी फिरल्या आणि आपल्या मामा आणि काकांच्या बरोबर मुंबईच्या दिशेने चालू लागल्या. आणि मुंबईला गेल्यानंतर दोनच वर्षामध्ये वयाच्या नवव्या वर्षी माता रमाई डॉक्टर भीमराव आंबेडकर नावाच्या वादळाची सावली झाल्या. म्हणजेच बाबासाहेबांशी त्यांचं लग्न झालं आणि तेव्हापासून बाबासाहेबांच्या त्या सावली झाल्या आणि त्याचबरोबर या नऊ कोटी लेकरांची माऊली देखील झाल्या. तर अशा या माता रमाईंचं हे वनंद जे जन्मभूमी गाव आहे. तर जसं आपण बाबासाहेबांच्या जयंतीसाठी देशाविदेशात खेडोपाडी गावोगावी जात असतो आणि तिथे बाबासाहेबांना अभिवादन करत असतो, अगदी लाखोंच्या संख्येने बाबासाहेबांची जयंती साजरी करत असतो. काही लोक तर बाबांच्या जन्मभूमीला म्हणजेच मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी पोहोचत असतात बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी खास करून. तर आपण या मध्य प्रदेशातील महूचा देखील व्हिडिओ मागे ramai kannya या चॅनलवर अपलोड केला आहे. खऱ्या अर्थानं त्याला प्रतिसाद काही इतका मिळाला नाही, परंतु काही हरकत नाही. आपण प्रसिद्धीसाठी व्हिडिओ काही अपलोड करत नाही. आपल्या आपला हेतू एकच असतो की तिथं पोचायचं. ज्यांना तिथे पोचता येत नाही त्यांना घरात बसून ते ठिकाण पाहता यावं, तेथील ऊर्जा घेता यावी, अभिवादन करता यावं अशा पावनभूमींना, यासाठी आपण तिथे पोहोचत असतो आणि आपणही एक नवीन ऊर्जा घेऊन आपण आपल्या पुढील कामासाठी निघत असतो. इतकाच प्रामाणिक हेतू असतो आपला. तर काही हरकत नाही. जसं आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करत असतो तसंच माता रमाईंची जयंती सात फेब्रुवारीला असते. आताच्या आता विचार केला तर रमाई घराघरात पोचल्या आहेत. सर्व सर्वत्र पूर्ण देशाविदेशात घराघरात खेडोपाडी रमाई पोचल्या आहेत. तर रमाईंची जयंती सुद्धा तितक्याच जोरात उत्साहात साजरी होत असते. जिथं रमाईंचा जन्म झाला, दापोली तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील वनंद हे गाव माता रमाईंची जन्मभूमी. जे गाव माता रमाईंच्या जन्मानं पावन झाले असं ते गाव, एक छोटंसं खेडं आणि तिथं माता रमाईंच्या जयंतीचा उत्सव हा अतिशय प्रचंड मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तिथं देशाविदेशातून कितीतरी अनुयायी येत असतात माता रमाईंना अभिवादन करण्यासाठी, तेथील एक वेगळीच ऊर्जा घेण्यासाठी येत असतात. तर तिथं पोहोचण्यासाठी कसं पोचायचं याचा सुद्धा आपण मागे ramai kannya या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला आहे. तर तो सुद्धा तुम्ही समोरील I button दाबून क्लिक करा आणि नक्की बघा त्याच्यामध्ये कसं पोचायचं, वनंदला किती किलोमीटर अंतर आहे, कुठून कसं पोचायचं हे संपूर्ण माहिती त्यामध्ये दिलेली आहे. तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि वनंदला नक्की येण्याचा प्रयत्न करा. तर जास्तीत जास्त संख्येने या रमाईंच्या जन्मभूमीला भेट द्या आणि अभिवादन करायला नक्की या. आणि ज्यांना तिथे जाता येत नसेल, ज्या रमाईंच्या लेकरांना तिथे पोचता येत नसेल, तर ते ज्या ज्या ठिकाणी राहतात आजूबाजूला आपली बुद्धविहार असतात, त्या बुद्धविहारामध्ये जाऊन आपल्या माता रमाईंना अभिवादन करा, तिथे रमाईंची जयंती साजरी करा.
आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की वनंदला या. पण वनंदचं या वर्षीचं या वर्षीचं म्हणजे गेल्या काही वर्षापासून असं नियोजन आहे की आपल्याला माहिती पडलं आहे म्हणून मी थोडक्यात माहिती देत आहे की यावर्षी जे वनंदला येणार आहेत माता रमाईंच्या जन्मभूमीला म्हणजेच माता रमाईंना जयंतीला अभिवादन करण्यासाठी जे जे आपले हे उपासक उपासिका भारतीय बौद्ध महासभेचे वतीने जे काय आपल्या देशाविदेशातून सर्व आपले अनुयायी बौद्ध बांधव येणार असतात, रमाईंचे लेकरं येणार असतात, तर ती सर्वजण आपापल्या बसनी एक तर लांबून येणारे जे रमाईंचे अनुयायी आहेत तर त्यांना गाडी पार्क करण्यासाठी तिथे जागा नाही, कारण स्मारकाच्या तिथे आज म्हणजे सात तारखेला खूप गर्दी होतच असते आणि म्हणून तिथं पार्किंगसाठी जागा नाही, म्हणून ज्यांच्या मोठ्या गाड्या घेऊन आलेल्या आहेत, जे लोक मोठ्या गाड्या घेऊन आलेले आहेत त्यांच्यासाठी दापोलीच्या बस स्टँडच्या पाठीमागे एक आझाद मैदान म्हणून ठिकाण आहे, तिथं गाड्यांचं पार्किंग ठेवलेलं आहे आणि तिथे गाड्या पार्क करा आणि तिथून कसं जायचं याची काळजी वाटत असेल पण अजिबात काळजी करू नका. आपल्या वनंदकरांनी म्हणजेच रमाईंच्या वंशजांनी आपल्यासाठी एक नियोजन करून ठेवलेलं आहे. तर त्यांनी चार पाच ते सात आठ अशा फोर व्हीलर गाड्या ठेवलेल्या आहेत की त्यांना ते सर्व अनुयायांना ते तिथं नेऊन सोडणार आहेत, स्मारकाच्या इथं नेऊन सोडणार आहेत. त्यामुळे कुणी चिंता करू नका आणि तिथं जास्तीत जास्त लोकांनी येण्याचा प्रयत्न करा आणि तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करा. तर आझाद मैदानाच्या इथं गाड्यांसाठी पार्किंग केलेलं आहे असं सांगण्यात आलेलं आहे. वनात पार्किंग करण्यात आले आहे आणि छोट्या गाड्यांना तिथून छोट्या गाड्या घेऊन जाऊ शकतात म्हणून छोट्या गाड्या ठेवलेल्या आहेत. वनंदकरांनी रमाईंच्या वंशजांनी आपल्याला ने आण करण्यासाठी त्या गाड्या ठेवलेल्या आहेत, तर त्या गाड्यातून आपल्याला ते घेऊन जाणार आहेत. अजिबात काळजी करण्याचं कारण नाही. आणि तरी सर्वांनी तिथं जास्तीत जास्त संख्येने पोहोचण्याचा प्रयत्न करा. आम्ही देखील पोहोचणार आहोत आणि तुम्ही सुद्धा पोहोचा लवकरात लवकर. आणि ज्यांना पोचता येणार नाही त्यांनी आपापल्या तिथे बुद्धविहारामध्ये वगैरे जाऊन माता रमाईंना अभिवादन करा आणि अशा पद्धतीनं जयंती साजरी करा रमाईंची. जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई.